दरम्यान तिकडे रायगडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा झटका बसणार आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे त्यांचे पुतणे अवधूत तटकरे हे येत्या काही दिवसात शिवसेनेत प्रवेश करू शकतात. अवधूत तटकरे यांनी मातोश्रीवरती जाऊन shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंची भेट घेतली. कार्यकर्त्यांशी चर्चा करून दोन दिवसात अंतिम निर्णय घेणार असल्याचं यावेळी अवधूत तटकरे यांनी स्पष्ट केलंय. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी देखील उद्धव ठाकरेंची भेट घेतलेली होती. दरम्यान अवधूत तटकरेंनी हाती शिवबंधन बांधल्यास तटकरे कुटुंबीय आणि राष्ट्रवादी काँग्रेससाठी साहजिकच हा मोठा धक्का असेल.
ही भेट राजकीय जरूर होती, राजकीय विविध घडामोडींवर चर्चा झाली आणि राजकारणाच्या मुख्य प्रवाहात येण्यासाठी ही माझी भेट होती. आता मी हा जो भेट झालेली, आता कार्यकर्त्यांशी चर्चा करून मी पुढचा पक्षप्रवेशाचा निर्णय आम्ही एक दोन दिवसात फायनल करू.
दरम्यान कोण आहेत अवधूत तटकरे त्यांच्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. अवधूत तटकरे सुनील तटकरेंमध्ये तणावाचे संबंध असल्याचं सध्या बोललं जातं. याबद्दल बरीच चर्चा सध्या रायगडमध्ये सुरू आहे. स्वतः शरद पवारांनी तटकरे कुटुंबियांमधला वाद मिटवण्याचा प्रयत्न देखील केलेला आहे, पण शरद पवारांच्या शिष्टाईला यश आलं नाही अशी माहिती मिळते आहे. दोन हजार सोळा मध्ये अवधूत तटकरेंच्या छोट्या भावाचा शिवसेनेत प्रवेश झालेला होता, तेव्हा देखील बऱ्याच चर्चा रंगलेल्या होत्या. सुनील तटकरेंची मुलगी आदिती ही विधानसभा लढण्याच्या तयारीत असल्याची चर्चा देखील सुरू आहे. त्यामुळे अवधूत यांनी स्वतः तयारी सुरू केली असल्याचं बोललं जात आहे. तेव्हा रायगडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला मोठं खिंडार पडत असताना तिथे साताऱ्यामध्ये कराडमध्ये शिवस्वराज्य यात्रा राष्ट्रवादी काँग्रेसची पोहोचली आणि यावेळेस खासदार dr.amol kolhe यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचेच खासदार असलेले udayanraje bhosale यांच्यावरती कडवी टीका केलेली आहे आणि त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सगळं काही आलबेल नाहीये हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय.
की आजपर्यंत आम्ही तुमच्याकडे आदरानं बघत होतो, आजपर्यंत आम्ही तुम्हाला बघून आदरानं मान झुकवत होतो, आम्हाला सांगा कुणाच्या मांडीला मांडी लावून बसणार आहात?
खासदार udayanraje bhosale आणि मुख्यमंत्री फडणवीस यांच्यातल्या भेटीगाठीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार dr.amol kolheंनी ही खोचक टीका केली आहे. पुन्हा एकदा ऐका अमोल कोल्हे काय म्हणाले ते.
की आजपर्यंत आम्ही तुमच्याकडे आदरानं बघत होतो, आजपर्यंत आम्ही तुम्हाला बघून आदरानं मान झुकवत होतो, आम्हाला सांगा कुणाच्या मांडीला मांडी लावून बसणार आहात?
अलीकडच्या काळात उदयनराजेंची मुख्यमंत्र्यांशी जवळीक वाढली आहे, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अस्वस्थ झालेत. अशातच कराडमध्ये पोहोचलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिवस्वराज्य यात्रेला उदयनराजेंसह रामराजे निंबाळकरांनाही दांडी मारल्यामुळे राष्ट्रवादीच्या नेत्यांची चांगलीच पंचायत झाली आहे. एकीकडे डॉक्टर कोल्हेंनी उदयनराजेंवरच निशाणा साधलाय, तर याच सभेत राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी शिवेंद्रराजेंचा खरपूस शब्दात समाचार घेतलाय.
एक गेला म्हणून दुसऱ्यानं पण विचार करा. काय अरे मर्द मावळ्यांची काहीतरी दाखवा यार, काही काहीतरी कॅरेक्टर पाहिजे आपल्या जीवनात. तुम्ही कसे जगला याला महत्व आहे, किती वर्ष जगला याला महत्व नाही.
जयंत पाटील एवढ्यावरच थांबले नाही, तर विधानसभेची निवडणूक जड जाईल असा इशाराही त्यांनी शिवेंद्रराजे भोसलेंना दिलाय. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शिवेंद्रराजे भोसलेंनीही राष्ट्रवादीला रामराम करत भाजपात प्रवेश केला. त्यामुळे साताऱ्यात राष्ट्रवादी काँग्रेसला मोठं खिंडार पडलंय. मुख्यमंत्र्यांशी असलेली जवळीक वाढल्यामुळे उदयनराजेही पक्ष सोडण्याच्या तयारीत असल्याची अधूनमधून चर्चा होते. शिवस्वराज्य यात्रेला उदयनराजेंच्या गैरहजेरीविषयी राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये चांगलीच चर्चा रंगली आहे. Kiran Mohite, news eighteen Lokmat, Satara.
तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या नेत्यांनीच उदयनराजेंबद्दल ही खदखद बोलून दाखवलेली असताना नुकतेच राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपवासी झालेले आहेत शिवेंद्रराजे भोसले, त्यांच्या विरोधात भाजपचाच एक गट आक्रमक झालेला आहे असं बघायला मिळतंय आणि शिवेंद्रराजे हटाव भाजप बचाव अशी एक मोहीमच या गटानं सुरू केली आहे. राष्ट्रवादीच्या आमदारकीचा राजीनामा देत शिवेंद्रराजेंनी भाजपत प्रवेश केला, त्यामुळे भाजपचे काही बूथ प्रमुख हे नाराज आहेत. या कार्यक्रमात अनेक कार्यकर्त्यांनी शिवेंद्रराजे हटावचा नारा दिला आणि शिवेंद्रराजेंना उमेदवारीचं तिकीट देऊ नये अशी मागणी देखील केली आहे. गेल्या तीन टर्मला शिवेंद्रराजेंचे प्रतिस्पर्धी म्हणून दीपक पवार यांनी भाजपच्या तिकिटावरती त्यांना टक्कर दिली होती, त्यामुळे दीपक पवार यांना डावलून त्यांच्यावरती अन्याय होत असल्याची भावना या कार्यकर्त्यांनी मेळाव्यात मांडली.
आज कार्यकर्ते दुसऱ्या कुठल्याला एखाद्या राष्ट्रवादीत आलेल्या व्यक्तीला साथ करतील आणि ही का साथ करतील की गेली पाच वर्ष आमचा एकच नारा होता की आमदार हटाव मोहीम, आमचे आमदार होते त्यांना हटाव, आपल्याला हे आमदार नको.
तिकडे भाजपचे नेते रावसाहेब दानवे यांनी जालन्यातल्या सभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचा खरपूस समाचार घेतला आणि सुप्रिया सुळेंनी जे वॉशिंग पावडर पुराण सुरू केलेलं आहे ते पुराण त्यांनी पुढे नेलं. मुख्यमंत्र्यांच्या महाजनादेश यात्रेतील भाषणावेळी दानवेंनी भाजपची तुलना चक्क वॉशिंग पावडरशी केली, तर मोदी अमित शहांची तुलना चक्क निरमा पावडरशी केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या सुप्रिया सुळे आणि मुख्यमंत्र्यांमध्ये अनेक दिवसांपासून वॉशिंग पावडरवरून मोठी जुगलबंदी रंगताना दिसतीये, त्यात आता दानवेंनी भर टाकली आहे.
मला तर भीती वाटू राहिली की सगळे येते ना आम्हाला काढून देते का काय करू. ही परिस्थिती झाली काँग्रेसची. पण ही भारतीय जनता पार्टी आहे. आमच्याजवळ वॉशिंग मशीन आहे. आमच्यात आला की आम्ही त्याच्यात टाकतो, स्वच्छ धुतो आणि मग आमच्या लैनीत उभा करतो बा त्याला. हे वॉशिंग मशीन मध्ये निरमा पावडर टाकतो, गुजरातचं निरमा पावडर, आणि तेव्हा तो माणूस स्वच्छ होतो आणि आपल्या पार्टीमध्ये घेतो.
तेव्हा तिकडे जालन्यात मुख्यमंत्र्यांची महाजनादेश यात्रा सुरू असताना इकडे पुण्यात आता इच्छुकांच्या मुलाखती सुरू झालेल्या आहेत. खरं तर पुण्यात विधानसभेच्या आठही जागा या सध्या भाजपकडे आहेत आणि या मुलाखतीमध्ये सगळे हौशे गौशे नवशे येताना बघायला मिळत आहेत. एकाच मतदारसंघासाठी इच्छुक म्हणून पती पत्नीच्या जोड्या, पिता पुत्रांची दावेदारी पाहायला मिळतीये. केंद्रीय निरीक्षक म्हणून आलेल्या आशिष शेलारांनी यावेळी मुलाखती घेतल्या आहेत. आठ विधानसभांसाठी तब्बल एकशे तीन इच्छुकांनी मुलाखती दिल्यात, ज्यात शिवाजीनगर विधानसभेसाठी सर्वाधिक एकतीस तर पर्वती मतदारसंघासाठी सर्वात कमी म्हणजे चार जणांनी मुलाखती दिल्यात. पुण्यातील आठही जागा स्वतःकडे ठेवण्यासाठी सध्या भाजप प्रयत्नशील आहे.
उजवा डावा असं काही नाही, आम्ही दोघंही सक्षम आहोत आणि पक्षानं जन दोघांपैकी कोणालाही उमेदवारी तरी दिली चालते. मी गेले वीस वर्षापासून पक्षाचं काम करतो. पक्षाच्या वार्ड अध्यक्षापासून तर प्रदेश उपाध्यक्षापर्यंत विधी सेलचा सर्व जबाबदाऱ्या सांभाळलेल्या आहेत.
मला वाटते पक्षां पक्ष निर्णय घेईल जो काही. आम्ही दोघांनी इच्छुक आहोत, दोघांनी फॉर्म भरले, पण मला स्वतःला वाटते की माझ्या नवऱ्याला जर मिळालं तर जास्त चांगलं होईल. हा, मला
तिकडे सांगली आणि कोल्हापुरातला महापूर ओसरून पंधरा ते वीस दिवस उलटून गेलेले आहेत. त्यानंतर आता केंद्रीय पथक पाहणीसाठी या जिल्ह्यात आलंय आणि कोल्हापुरातल्या शेतकऱ्यांना याच केंद्रीय पथकानं अजब सल्ला दिलाय. इथं ऊस नको भात लावा असा सल्ला त्यांनी दिला आणि त्यामुळे गावकऱ्यांनी संताप व्यक्त केलाय. कितीही पाणी आलं तरी भात हे नुकसान न होणारं पीक आहे, पण नुकसानीचा आढावा घेण्याऐवजी असा सल्ला दिल्यानं गावकरी वैतागलेत. केंद्रीय पाहणी पथकाला पाहून इंग्रज इंग्रजांची आठवण झाली अशा शब्दात गावकऱ्यांनी आपला संताप व्यक्त केलाय. केंद्राचं पथक आजपासून कोल्हापूर, सांगली आणि साताऱ्यातल्या पूरग्रस्त भागाच्या दौऱ्यावर आहे.
समाधानी आहे तुम्ही पथकाच्या ह्याच्यावर?
समाधानी म्हणजे आम्ही पूर्णपणे समाधानी नाही, कारण आम्हाला तात्पुरतं राहण्यापुरतं त्यांनी सोय केली, खाण्यापिण्याची सोय केली. फक्त आमची जी शेती नष्ट झालेली आहे त्या शेतीच्या उद्धारासाठी किंवा शेतीचं परत पुनर्स्थापन करण्यासाठी सर- सरकारनं आम्हाला पूर्णतः मदत करावी.
मी अनेक
भातानं आमचा उदरनिर्वाह होऊ शकत नाही. इथे एक ऊस ऊस पीक महत्वाचं आहे आणि हे म्हणजे कसं आहे, मुळात आमचं गाव आहे क्रांतिकारकांचं, स्वातंत्र्य सैनिकांचं, ह्यांचं इथे आम्हाला ब्रिटिशांची आठवण झाली.
यांच्यामुळे आम्हाला ब्रिटिशांनी ब्रेड नाही, भाकरी नाही तर ब्रेड खा म्हणण्याची ही परिस्थिती आमच्यावर आलेली आहे.
म्हणजे पथक म्हणजे ब्रिटिश म्हणता तुम्ही,
हो, का तर भाकरी नाही तर ब्रेड भात लावा ते म्हणतात, ऊस लावू नका तुम्ही. मग आम्ही जगणार कसं? आमच्या उदर हा बोलले त्याला, मी त्यांना ते सांगितलं.
असं स्पष्ट बोलले ते अधिकारी तुमचे.
मग मी तर ते म्हणले, ते नंतर त्यांनी काय ते हे केलं, दुर्लक्ष केलं.
कुठली मरणारी काय म्हटलं?
हो, पूर पूरबाधित जे आहे खराब घेऊ नका.
जे बुडल्यानंतर पुरामध्ये सुद्धा बुडली तरी मरत नाहीत अशी पिकं घ्या, म्हणजे भात घ्या तुम्ही म्हणताय, तर भात सुद्धा आम्हाला होऊ शकत नाही, उदरनिर्वाह होऊ शकत नाही.
भातावर कसा आमचा उदरनिर्वाह होणार?
खरं तर ऊस हे नगदी पीक आहे. ज्याप्रमाणे काजू असेल, कापूस असेल, म्हणजे मराठवाडा विदर्भामध्ये कापसाचं पीक घेतलं जातं, कोकणात काजूचं घेतलं जातं, तसं खरं तर कोल्हापूर, सातारा, सांगली ऊस पट्टा म्हणून ओळखला जातो आणि हे नगदी पीक घेऊ नका असा एक अजब सल्ला या केंद्रीय पथकातल्या काही अधिकाऱ्यांनी दिल्याचं या इथल्या तांबवे गावातल्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोद सौंदडेसह संदीप राजगोळकर, News eighteen Lokmat, Tambave, Satara.
तेव्हा केंद्रीय पथकानं सल्ले देण्यापेक्षा केंद्रानं मदत दिली तर ते जास्त फायद्याचं राहील. पुढे पुढच्या बातमीकडे. मराठवाड्यात ऊस पिकावरती बंदी आणावी असा अहवाल विभागीय आयुक्तांनी दिला आणि या अहवालावरून आता वादाचं गुऱ्हाळ सुरू झालेलं आहे. मात्र मुख्यमंत्र्यांनी याच्यावरती तोडगा काढत अनेक सल्ले दिलेत आणि जनजागृती करावी लागेल असं म्हटलेलं आहे. मात्र मुळात विधानसभेच्या तोंडावरती कुठलाही वाद टाळण्याचा प्रयत्न या माध्यमातून सुरू असल्याचं दिसतंय.
मराठवाड्यात साखर कारखानदारीला बंदी घालण्याची शिफारस विभागीय आयुक्तांनी केली. यामुळे नव्या वादाला सुरुवात झाली. जायकवाडीसारखी दोन धरणं भरता येतील इतकं पाणी ऊसासाठी वापरलं जात असल्याची आकडेवारी समोर आली आहे. त्यामुळे कोणती पिकं घ्यावी हा संभ्रम निर्माण झालाय. या वादावर आता मुख्यमंत्र्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
मराठवाड्यासारख्या ठिकाणी ऊस हा शंभर टक्के ड्रीपवर गेला पाहिजे, मायक्रो इरिगेशनवर गेला पाहिजे. आता आम्ही ऐंशी टक्के सबसिडी मराठवाड्याकरता मायक्रो इरिगेशन करता त्या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे ते जर आपण थोडंसं एन्फोर्स केलं तर त्यातनं आपण निश्चित पाणी मोठ्या प्रमाणात वाचवू शकू. आणि अल्टरनेट क्रॉप किमान जे शंभर टक्के ड्रायलँड एरिया आहेत किंवा गेल्या दहा वर्षात जिथला पावसाचा कल अतिशय निगेटिव्ह आहे तिथे आपल्याला फेजिंग करून कशा प्रकारे अल्टरनेट क्रॉप घेता येतील याचा विचार करावा लागेल.
मागील आठ वर्षांपासून दुष्काळानं मराठवाडा होरपळून निघतोय. मराठवाड्याला दिलासा देण्यासाठी सरकारची तयारी पूर्ण झाल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय.
पहिल्या टप्प्यातल्या औरंगाबाद आणि जालना या दोन जिल्ह्यांची निविदा चार हजार कोटी रुपयाची ही या ठिकाणी प्रसिद्ध झाली आहे. ही वॉटर ग्रीड झाल्यानंतर मराठवाड्याच्या कुठल्याही गावामध्ये, शहरामध्ये पिण्याच्या पाण्याचा दुष्काळ त्या ठिकाणी राहणार नाही.
दुष्काळाचा सामना करणाऱ्या मराठवाड्यात ऊसाचं पीक घ्यावं की नाही या मुद्द्यावरून दोन गट पडलेत. मात्र सामान्य नागरिकांना या वादाशी देणं घेणं नसून त्यांना पाणी हवंय. सरकारच्या महत्वाकांक्षी वॉटर ग्रीडकडे आता मराठवाड्याचं लक्ष लागलंय. Siddharth Godam, news eighteen Lokmat, Jalna.
आणि याच बातमीसोबत बुलेटिनमध्ये आता वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. ब्रेकनंतर इतर महत्त्वाच्या घडामोडी बघत रहा न्यूज.